हा लढा व्यक्तिविरुद्ध नाही, हा लढा संविधान वाचवण्यासाठी आहे. या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही, या देशाचा कायदा, या देशाची संसद, या देशाची संसदीय लोकशाही, या देशाच्या लोकशाही संदर्भातल्या संस्था आणि संघटना याचा बचाव करण्यासाठी एकशे त्रेचाळीस खासदारांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे, हे विसरू नका. जे लोक एका व्यक्तीच्या रक्षणासाठी उभे आहेत त्यांनी स्वतःचा अंतरात्मा एकदा तपासून पाहावा. या देशात सध्या जे चाललं आहे ते खरोखर त्यांच्या आत्म्याला मान्य आहे का? याच लोकांचे पूर्वज म्हणजे पूर्वीचे नेते यांनी आणीबाणीविरुद्ध का लढा दिला होता हे त्यांनी एकदा समजून घ्यावं. आणि मग एकशे त्रेचाळीस खासदारांची ज्या पद्धतीनं मुंडकी उडवलेली आहे ते योग्य आहे का, याच्यावर त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं.
राहुल गांधींनी माफी मागावी म्हणतायत.
तुम्ही आजच्या सामनातून असं
राहुल गांधींनी माफी मागावी किंवा न मागावी आणि कशाकरता मागावी या संदर्भामध्ये उत्तर देण्यास राहुल गांधी समर्थ आहेत.
आजच्या सामनातून तुम्ही असं म्हटलंय की यांना राम मंदिराच्या उद्घ उद्घाटनाचा अधिकार
आहे का? हे लोकशाहीच्या मंदिराचं स्मशान केलं. लोकशाहीच्या मंदिरातले जे करसेवक आहेत, रखवालदार लोकशाहीचे करसेवक एकशे त्रेचाळीस, त्यांचं बलिदान तुम्ही ज्या पद्धतीनं दिलेलं आहे ते पाहता ज्यांनी लोकशाहीचं मंदिर पायदळी तुडवलं त्याला राम मंदिराचा अशा प्रकारे सोहळा करून राजकारण करण्याचा अधिकार नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे. राम, प्रभू श्रीराम जर ह्या देशाचे राजे होते असं आपण मानतो, अयोध्येचा राजा होता आणि त्याची राजवट लोकशाही पद्धतीची होती, लोककल्याणकारी होती, लोकांचं ऐकलं जात होतं. त्याची लढाई रावणाशी होती. त्याच्या मनात रावणाविषयी सुद्धा त्याच्या विद्वत्तेविषयी, त्याच्या भूमिकांविषयी आदर होता, हे आपण रामायणात पाहिलं असेल. आपल्या शत्रूचा ही आदर करावा ही रामनीती आहे. पण सध्या जे रामाचे भक्त म्हणजे टाळ वाजवत आहेत राजकारणासाठी, त्यांना हा रामाचा विचार मान्य आहे का? जर नसेल तर त्यांनी अयोध्येत जाऊन गावागावातून गाड्या सोडणं, मंडळ आणणं, उत्सव करणं यापासून स्वतःला थांबवायला पाहिजे. लोकशाहीच्या मंदिरामध्ये तुम्ही अशी हत्याकांड करायची लोकशाहीची, हां, लोकप्रतिनिधींचं बलिदान आणि हौतात्म्य द्यायचं आणि तुम्ही एका दुसऱ्या बाजूला राम मंदिराच्या भजनात सामील व्हायचं, यासारखा देशाचा दुसरा अपमान आणि देशाच्या लोकशाहीची मिमिक्री आणि मॉकरी नाही.
बावीस तारखेला उद्घाटन होत आहे.
तुम्ही उपराष्ट्रपतींनी
सोनिया गांधींना आणि मल्लिकार्जुन खरगेंना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. Uddhav Thackeray
चांगली गोष्ट आहे. Uddhav Thackeray यांना ते आमंत्रण देणार नाहीत. ज्या कारणासाठी अडवाणी यांना आमंत्रण दिलं नाही, कारण आम्ही सगळे त्या राम मंदिराच्या आंदोलनात सहभागी होतो.
हो.
संपूर्ण शिवसेना, बाळासाहेब ठाकरे, आम्ही सगळे त्यातले आरोपी आहोत.
हो.
मी स्वतः त्यातला एक आरोपी आहे. त्याच्यामुळे ज्यांनी त्याग केला आहे राम मंदिरासाठी, मग अडवाणी जे असतील, मुरली मनोहर जोशी असतील, Uddhav Thackeray असतील, आम्ही सगळे असो, आम्हाला ते बोलवणार नाही, त्याची आम्हाला खात्री आहे.
हो.
उपराष्ट्रपती
ज्यांचं का कोणतंही योगदान तिथे नाही त्यांचा तो सोहळा आहे, आणि ज्यांचं योगदान आहे राम मंदिराच्या लढ्यात त्यांना अयोध्येच्या सीमेवर सुद्धा ते येऊ देणार नाहीत त्या दिवशी.
सातत्यानं आपण जर पाहिलं, पंतप्रधानांनी स्वतः जात सांगताना पाहायला मिळतं, मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी जात सांगितली, आता उपराष्ट्रपती सभापतीच्या चेअरवरून सांगतात.
संविधान संविधानिक पदावरील व्यक्तीला तरी हे भान पाहिजे की आपण आपल्या जातीवर येऊ नये. या देशाचे संविधान, जर तुम्ही संविधानाचे रक्षण करते आहात तर या संविधानामध्ये जात आणि धर्माला अशा प्रकारे उघड करून राजकारण करण्याची परवानगी नाही. हे संविधानिक पदावरील व्यक्तीनं जर भान ठेवलं नसेल तर त्याला संविधानिक पदाचा अपमान होतो असं सांगण्याचा हक्क नाही.
ट्विटरवर एक ट्रेंड आहे की मुख्यमंत्री शिंदे राजीनामा देणार.
मला माहीत नाही, कोडगे लोक राजीनामा देत नाहीत कोणत्याही देशभरात, जगभरामध्ये. हिटलरने सुद्धा राजीनामा दिला नव्हता, त्याने आत्महत्या केली होती. किंवा जगभरातील बेकायदेशीर पद्धतीनं राज्य करणाऱ्यांना लोकांनी हुसकावून बाहेर काढलं आहे किंवा ते पळून गेलेले आहेत, असा इतिहास सांगतो. माझं कोणाविषयी व्यक्तिगत मत नाही,
आगामी काळात कोण मुख्यमंत्री होईल हे सांगता येत नाही, प्रत्येकाचे अच्छे दिन येणार आहेत असं फडणवीसांनी म्हटले. त्यामुळे बाकीच्यांचं काय होणार असा प्रश्न उपस्थित झाला त्याच्यामुळे पुन्हा एकदा.
पण माझ्या माहितीप्रमाणे फडणवीस यांचे अच्छे दिन येत आहेत.
एक महत्वाचं आहे की जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केलंय सर, काल अधिवेशन संपल्यावर आर एस एस आणि भाजपची एक बैठक झाली. त्या बैठकीत असं ठरलं की भाजपनं स्वबळावर एकट्यानं लढावं, ज्यांच्यावर डाग आहे त्यांना सोबत घेऊ नये, जर एकटं लढलं तर भाजपला यश मिळू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते आणि आव्हाडांनी तसा दावा देखील केला आहे.
नाही, मला कल्पना नाही, बहुतेक त्यासाठीच राज्याचे मुख्यमंत्री हे आर एस एस मुख्यालयात गेले असते.
शिंदेंनी काल बोलताना कंत्राटदारांसोबत गणित बिघडलंय असं म्हणत तुमच्या शिवसेनेवरती टीका केली.
आदित्य राजामुळे वरुण राजा कृपा झाली आणि टेंडरचा पाऊस पडला असं बोललेलं.
ते काय बोलले हे मी ऐकलं नाही. त्यांच्यासारखे खोटारडे राज्यकर्ते महाराष्ट्रात राज्य करतायत, ज्यांनी मुंबई महापालिकेत सगळ्यात जास्त टेंडरबाजी केली, ते आमदार ते आमदार आणि तेव्हाचे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन हे त्यांच्या मागेच बसले होते का हे सांगताना त्यांच्या मागेच बसले होते, ज्यांनी सगळ्यात जास्त टेंडरबाजी केली, लक्षात घ्या, आणि ज्यांनी सगळ्यात जास्त घोटाळे केले असं म्हणतात, काही त्यांनी जे काय सांगितलं, काय कोविड असेल, अमुक असेल, काय खिचडी काढलं, ते सगळे टेंडरबाज लोक शिंदे गटामध्ये आहेत. नावं घेऊ घ्यायची असेल मी आत्ता नावं घेईन, पण हे सगळे टेंडरबाज लोक, घोटाळेबाज लोक आज राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या परिवारामध्ये सहभागी आहेत. आपण कोणाविषयी बोलतोय आणि काय करतोय याचं भान कदाचित मुख्यमंत्र्यांना नसेल. भारतीय जनता पक्षानं लिहून दिलेलं भाषण वाचणं याच्या पलीकडे त्यांच्याकडे सध्या काही काम राहिलं असं दिसत नाही. कोविड घोटाळ्याचा विषय जर तुम्हाला सांगायचा असेल तर काही दिवसापूर्वी मी स्वतः मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे या संदर्भात. जळगाव जिल्ह्यात जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावमध्ये कोविड काळात औषध खरेदीसह अनेक विषयात केलेला कोट्यावधींच्या घोटाळ्याची चौकशी करावी असं पत्र शिंदे गटाचेच एक आमदार चिमणराव आबा पाटील यांनी एकनाथ शिंदेना दिलं आहे की नाही हे स्पष्ट करावं. ते पत्र माझ्याकडे आहे आणि माझं त्या संदर्भात संबंधित व्यक्तींशी बोलणं झालं आहे. आणि त्या घोटाळ्यामध्ये साधारण तो सत्तावीस कोटीचा घोटाळा आहे. त्या घोटाळ्यामध्ये तेव्हाचे त्यावेळचे सिव्हिल सर्जनना निलंबित करण्यात आलं होतं आणि त्याचे सगळे धागेदोरे हे गुलाबराव पाटील पालकमंत्री यांच्यापर्यंत पोहोचतात. हे त्यांच्याच पक्षाचे आमदार फुटीर चिमणराव पाटील, चिमणआबा पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्राद्वारे ही माहिती दिलेली आहे. काय म्हणतात एकनाथ शिंदे? आधी तुमच्या आजूबाजूला जे बसलेत ना मांडीवर, भ्रष्टाचारांची मांडी चेपली आहे, ती मांडी चेपली आहे, पिचपचीत झाली आहे, असे लोक तुमच्या मांडीवर बसलेले आहेत.
सर, आता राज्यात दोन पक्ष फोडले, आता तिसरा पक्ष
राज्याचं कर्ज यामुळे वाढलंय का?
तेव्हा आधी तेव्हा आधी चिमणराव पाटील, चिमणाबा पाटील यांनी केलेल्या तक्राराची चौकशी करा कोविड घोटाळ्यातील, आणि मग तुम्ही मुंबई महानगरपालिकेपर्यंत या.
फोडायची तयारी आहे.
मग आम्ही महापालिकेत नक्की काय घडलं तेव्हा, कोणामुळे घडलं आणि घडवणारे कसे आज तुमच्या आजूबाजूला आहेत आणि त्यांना तुम्ही कसं अभय दिलेलं आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही कसे खोटे आरोप करताय हे आम्ही पुराव्यासह सादर करू.
काल वित्त व लेखा समितीचा अहवाल आलेला आहे, त्यामध्ये
बघा, महाराष्ट्रातल्या या प्रश्नांविषयी आता दिल्लीत मला विचारू नका,
सर, दोन पक्ष यापूर्वी फोडलेले आहेत, आता तिसरा पक्ष फोडायची भाजपची तयारी अशा पद्धतीचा गंभीर आरोप जयंत पाटलांनी केलाय. मग तिसरा पक्ष म्हणजे काँग्रेस म्हणायचं जयंत पाटलांना?
नाही मला कल्पना नाही त्याविषयी, पण भारतीय जनता पक्षाचा साधारण तो एक अजेंडा आहे देशभरात उद्या यातले काही लोक परदेशात जाऊन परदेशातले पक्षही फोडतील, कारण ते त्या नशेत धूत आहेत. पक्ष फोडण्याची एक चिलीम त्यांच्याकडे आहे, ती चिलीम मारून ते पक्ष फोडायला निघतात त्या धुंदीत आणि त्या नशेत. चला ठीक आहे, धन्यवाद.
राज्याचं कर्ज चोवीस टक्क्यांनी वाढलंय दोन वर्षामध्ये.
पण आज सीआरपीसीच्या संदर्भात आज एका सीआरपीसीच्या संदर्भात राज्यसभेमध्ये अमित शहा कायदा अ, अ, विधेयक मांडणार आहे.
आ
त्याच्यावरती विरोधकांनी प्रचंड विरोध केलेला आहे, पण त्यांचं म्हणणंच ऐकून घेतलं जात नाहीये विरोधकांचं.
केलाय ना. कोणाचं? विरोधकांचं म्हणणं जर ऐकलं असतं तर एकशे त्रेचाळीस खासदारांची मुंडकी नसती उडवली. विरोधकांचं म्हणणं लोकशाहीत ऐकावं लागतं, ते जर ऐकलं असतं, ऐकण्याची मानसिकता जर असती तर लोकसभा आणि राज्यसभेतले एकशे त्रेचाळीस खासदारांची मुंडकी इतक्या निर्दयपणे उडवली नसती.
इलेक्शन कमिशनचं विधेयक आता लोकसभेत मांडलं जाणार आहे, त्यामध्ये बदल
या विधेयकांना काय अर्थ नाही, या विधेयकांना काही अर्थ नाही. सरकारला कायदेशीर मार्गाने जी हुकुमशाही प्रस्थापित करायची आहे त्यासाठी हे सगळे विधेयकं, ही क्रिमिनल लॉ बदलणं किंवा इतर काही कायदे बदलणं हे धोरण सुरू आहे. चला.
सर सर देवेंद्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.